बाई यांनी तर मकाला पाणी भरून दिलं हा मी म्हणले थोडस दिल हालून गबाळ गुबाळ थोडस गेलं उपटून तर यांनी पाणी भरून वल्ल करून ठेवलं. या माणसाला तर काय अक्कल नाही. एक सांगितलं का भलतच करीत. हा आता सांग बरं या थोडंफार गबाळ गुबाळ कसं उपटावा हं? हाय तसं म्हणायला पाणी भरलंय तर उपटता येतंय पण मग काय उगाच मका तोडवती नाही का जाऊ दे म्हणू दे आता घरीच जाते कारण आहे ना पाणी भरलंय उगाच मकाचं नुकसान नको बाई.
सगळ्यात क- काय करू राहिली इकडे वल्ल्यामध्ये शांत शांत काय करू राहिली का वल्ल्यामध्ये?
काय हो?
अगं ती मका वल्ली तू काय करू राहिली?
तुम्हाला मी काय सांगितलं होतं?
काय?
तुम्हाला म्हणले मकाला पाणी भरू नका त्याच्यात बारीक बारीक ते गवताड आलंय ते उपटायचंय आणि ती हलून द्यायची थोडीशी.
अगं काय झालं तर लय पाण्या वालती ती मग तिला पाणी दिलं आता पाय बरं फ्रेश झालं रात्रीचं भरले पाणी मी
हा. अहो खताचा हात द्यायचा होता.
मग पुढच्या पाण्याला देऊ ना मग खाता जात
म्हणले थोडस निंदून अन खत मारून अन मग पाणी भरायचं होतं.
काय नाही एक काडा कोपऱ्याचं घे फक्त हे.
तुम्हाला एक सांगितलं का तुम्ही दुसरंच करीत्या.
काय?
पाणी भरू नका तर लगेच पाणी भरून दिलं.
मग आता काय जळून देते का काय
आता गेले ना पाच सहा दिवस ते वाफाव येत नाही परत.
हा येईल येईल वापा वा वाप कुठं गेली नाही आवर.
हा मग काय?
वाप यायला काय टाइम लागत काय
काय म्हणते काय आले तुम्ही?
कोण? काय नाही मी म्हणलं येतो गावातून जाऊन.
ते आवरलं का तुम्हाला ते गोण्या म्हणले तिकडे लावून द्या घराकडे
हा, ते एकट्याला उचलत काय काय?
बाई तुम्ही तर नुसते खायच्या कामाचे.
कसं काय?
दुसरं काहीच कामाचे नाही म्हणजे मीच सगळं धरू लागू.
मग तू दरू लागायला चाल ना. आणि मग आता एकटा कसं काय उचलेल?
प्रत्येक काम नुसतं मलाच घेऊन करते हा ना?
अरे हा परपंच दोघायचाच राहतो नवरा बायकोचा एकट्याने कारवून चालतं का हा मग त्याला तो बरं नशिबात असं झालं मा नशिबात पडली कोण सांगायचं हा?
बरं मा नशिबातच पडलं या असं. मग काय म्हणजे मग म्या काय केलं?
काय केलं म्हणजे?
हा अख्खं काम मी करते म्या काय केलं?
ए वट वट नको वायाचे तू असं जर तो ना डोळा ठाका नाही येईल तुझं सारखं घरी घरी कटकट रानात आलं का कटकट.
काय बाय रोज उठून कटकट घाल नका बरं का जाऊ, मी घरी निघून जाते इडं इडच मारा मारा तुम्ही इडं वावरात.
हा जाय वय. ए ब्याज जा ब्याजीची कवाय पावा का काय सारखं तोंडी लागत आहे कामच काम देतं सोडून करायचं आणि तुम्हाला सांगितलं ना हे, आणि माझ्या नशिबात पडलं आणि तू नशिबात पडली मला याचं काही नाही. ए ना काय वागायची काय नाही. आता मका भरून झाली आणि वल्ल्यात निंदायला आली म्हणजे किती कामाची बाई पाहिजे का? हं? कोणी घुसेल का वल्ल्या म्हण तरी?
चार दिवसापासून बाबराला फोन करते फोन उचलत नाही. लग्नाचं म्हणलं तेव्हापासून ते फोनच नाही उचलत. आता एक तास शेवटचं लावून पाहते उचलला तर ठीक आहे ना त्याच्या घरीच जाते आता. लागतच नाही फोन त्याच्या घरी जाते आता.
ए वासरं नुसतं बांधून ठेवलं बाई माणसानं पाणी पाजलं नाही बकेटीत पाणी नाही जागा बदलायची त्यांची तिकडे नेऊन बांधा म्हणलं वावरात तर कायच काय सोडून आणि तिकडे नेऊन बांधा लागेल त्यांना वावरामध्ये.
यांना विचारते आता. का हो? तो बाबूराव कुठे राहतो?
बाबराव?
हा?
काय काम होतं?
मला भेटायचं त्यांना.
बाबरावला?
हा.
बाबराव गोठ्यावर राहतो गोठा माहिती का?
नाही तुम्ही सांगा ना मी जाते.
हे बाय असं सरळ जायचं आणि थोडं इकडे गेले का तिथं गोठा येईल पण काय काम असेल बाई तो?
हा हा. जाऊ. मला बोलायचं त्यांना.
हा पाहुणे का?
हा.
त्यांच्या घरी?
हा.
बरं बरं जा मग. घरीच असेल ते हा येताना भेट हा.
हा जाते हा. हो हो.
आणि काय काम असेल बाई या पोरीचं? आणि पोरगी बी कशी नवतर नाही ना बाई, या बाबरावनं काही लफडं तर नाही केलं? बाबराव आहेच लफडे खोर. काय बरं आता काय असेल? शांती तर लय बेकार आहे बाई, कळण आपल्याला नंतर.
थांबा बरं का बरं. यांना म्हणले जाळ्यावरती ठेवून द्या तर यांनी पसारा काढून ठेवला बाई. एक एक काम वाढून ठेवलं एक एक. काय माहित नाही पण या-
का हो ताई बाबूराव इथेच राहतो का?
हा कोण आहे तुम्ही?
काही नाही चालली होती म्हटलं जाऊ त्याला बोलवून.
हा का?
हा.
म्हणजे ते त्यांची तुमची ओळख आहे का?
हा
हा हा. मी तर काही पाहिलं नाही बाई तुला कधी. काय काम होतं त्यांच्या संग?
नाही काय नाही काय नाही बोलायचं होतं मला. कोण आहे?
अं, मी त्यांची बायको आहे. ठीक का असं म्हण हा पत्नी आहे मी त्यांची.
मिसेस आहे का?
का ग बाई तुला काय एवढं आश्चर्य वाटलं?
ते काय नाही.
आमचं लग्न झालं आठ वर्ष झाले, आम्हाला दोन पोरं आहे. ए बाई थांब ना, चहा घेते घेऊन जाय. का बरं आली होती तू? चहा तर घेऊन जा.
नाही नाही येते मी.
मग त्यांना काही निरोप सांगू का?
नाही नाही.
कोण आलं होतं आज सांगू का? हा?
नाही मी बोलते त्यांना.
हा का? बरं ये मग. बाई कोण पोर होती ग ही? मला म्हण बाबराव इथंच राहते का? आणि तुम्ही कोण आहे त्यांच्या? म्हणले बायको आहे. बायको म्हणले होती तोंडालाच हात लावला जाऊ दे असेल कोणी पोर गावातली ओळखीची काय करायचं मग घेते बाई यावं.
चार दिवसापासून फोन करते बाबूराव फोन उचलत नाही. घरी गेली बाईला विचारलं ती म्हणे बायको आहे म्हणे. तर बायको असताना यानं का बरं मला फसवलं असं? त्याला फोन करते आता मी. फोन तर लागलाय उचले नाही. हॅलो.
हा काय का पाहिजे?
कुठे आहे?
इकडे गावात ये काय
आपल्या कोठ्यावर आहे इथं.
कुठं?
गोठ्यावर आहे गोठ्यावर.
गोठ्यावर?
हा.
कोणाच्या?
आपल्या गोठ्यावर आहे ना तुला माहिती आहे भेटा तिथे ये ना.
हा तिला तिचा खाली का?
हा.
बर बर तुला वेळ आहे का आज?
हाय मला वेळ ये तू.
बर बर येतो येतो.
हा.
चालेल चालेल.
हा ये.
हम्म.
ठेवू का?
हा.
येऊ दे याला आता पाहते याच्याकडे. बायको असताना मला फसवलं त्यांनी. आता कोठावर नको आता इथं कोपरा भेटते तिकडे घरचं कोण ना कोण चक्रा मारत आहे आता इथंच भेटते त्याला.
अरे पाहिलं नाही ना चार जेव्हा फोन करतो मी उचलला नाही पण आज नेमका फोन उचलला तर तिने परत भेटायला बोलावलं आयला तर काय करावं काय नाही बा एक तर बायको अशी मावाली एक तर एक तर तिला एक तर शब्द देऊन तुला लग्नाचा तर काय असेल तर असं बाईचं चला तर हिला भेटून घेतो ना एकदा. काय रे?
आला का?
हा, आलो
चार दिवसापासून फोन करते का बरं नाही उचलत?
अगं काय झालं बॅलन्स नव्हता आणि फोन आहे ना लाईटही नव्हती फोन स्विच ऑफ होऊन गेलता काय बोल
तारीख का काढायची?
कायची
लग्नाची.
लग्नाची अरे थांब ना दर्शक एवढं कुठे काय करू राहिली तू एवढं तुला लग्नाची लय हौस आली काय ग पण आपण इकडे भेटतो ना बाहेर काय लग्नाचं का बाय
तूच तर म्हणणं होतं ना चार दिवस. हा. नाही मी नाही राहू शकत त्याशिवाय. नाही मला लग्न करायचंय.
अरे काय डोकं लावून राहिली ती पण थोडं थांब चार सहा महिने अजून
नाही नाही तारीख सांग पहिला केव्हा काढायची.
तारीख काढायची लगेच
हा.
काढून बाजारपत महिन्यात
नाही नाही.
मग हा
आज उद्याकडेच काढायची.
यायला आज उद्या काही ना माक नेमकं पैसे नाही का ग?
कोणाकोण घे मग.
काय आता अगं लग्नासाठी उचल केल्यावर अन ते कर्ज कोण फेडील सांग बरं मग
मी नाही राहू शकत त्याशिवाय तुला समजत नाही का?
मग तुला रूम देतो मग रूमवर राहते का मग रूम देतो तुला नाही बी येता येईल ना कुठं
नाही मी नाही राहत एकटी. नाही. तुला काय इकडं राहायला? इकडे एकटं राहिलं काय तुला?
इकडं कुठं एकटं राहायचं कोणा नाही ग बाईक कुठं तू चालतंय का आपल्याला आप
पण बाई ठेवली काय? हा? मग मग नाही मला एकटीला रूम घेऊन द्यायला इकडे काय बाई ठेवली काय राहायला?
नाही ग लग्न कसं माहिती का मला अजून घरी विचारावं लागेल घरच्याला आईला बापाला भावाला
मग कोणाला? बायकोला?
बायकोला म्हणजे मा का लग्न झालं
हा? मी आली ना भेटून.
कोणला
बायकोला?
कधी
आली मी भेटून.
बरं दुसरी असेल ती बरं
नाही नाही ती म्हणे बायको आहे म्हणे मी.
नाही नाही, बरं.
ती घरी गेली होती मी.
घरी गेली ती
हा. शांताबाई आहे.
शांता
हा.
आणि तू का गेली ती
मी कालच गेली तिकडं.
काय आणि मी कुठं होतो
हा. घरी नव्हतं ना.
अरे मग त्या फोनमुळे तर मी बाहेर पळतोय ना मग सारखं तू काल घरी काल गेलती का तू
मग चार दिवसा फोन नाही उचलत लग्न लग्न सांगून.
यायला करता येईल लग्न तू गायला काय करू राहिली एवढी
नाही मला लग्न करायचंय. तुझं लग्न व्हायले तुम्हाला का नाही सांगितलं? बायको असताना दुसऱ्यांच्या पोरीला फसवायचं का?
अगं तसं नाही आता काय राहते बाई आता आपलं प्रेम पडेल होतं पण म्हटलं तुला लगेच सांगा मग तो मावाला प्रेम तुटून जाईल
मग लग्न का बरं केलं? प्रेम होतं ना.
आता काय झालं ती मामाची पोर केली ना घरच्या लय दबाव टाकला भाव नाही तर मी तुझ्याशीच लग्न करणार होतो
मग प्रेम घरच्यांना विचारून केलं का माझ्यावर?
नाही घरच्या विचार काल कर आ- घरच्या विचार करत नाही का
मग घरच्यांना विचारून बायको केली ना?
बराबर तुलाही सांभाळतो ते टेन्शन नको घेऊ. तू इकडे राह साईडला कुठेतरी
नाही नाही माझं काय डोकं बिकं फिरलं का?
म्हणजे अगं दिवसा तू तो का येत जाईल आणि संध्याकाळी तिच्या करायला जाईल मग आता काय पायल येडपार न करू जरा पायल
हा? मला नाही लग्न करायचं नाही मला नाही करायचं नाही मला नाही करायचं.
हा, आता हे काय काय ताण झालं बा आता हं? पण हिला काही गरज नव्हती ना माझ्या घरी जायची हा इकडे तिकडे आपण भेटत होतो ना पण हिला लई लग्नाची काय फोन कर पायल चार जेव्हा फोन करीत होती आणि जर कधी आपण चार चार दिवस फोन उचलला असते ना तिला अजून आठ चार दिवस चाटा मारीत राहिला असतो मग ती काला घरी गेली असती आयला ती चूक माझ्या डोक्यात नाही आली आता काय फोनमुळेच गोळ झाला सगळा हा फोन उचलला असता तर फायदा झाला असता पण आता काय आहे ते बरं काय आता गेली आजची निघून गेली आता आता आहे शांतीचं आता काय आता चला आता शांतीच मग काय.